3.5 वर्षाच्या पोरीवर बलात्कार झाला महाराज, शोकांतिका आहे. त्या पोरीवर त्या नराधमानं एक वेळेस बलात्कार केला, अत्याचार झालेला, तेवढ्यावर थांबलेला नाही. या 3.5 वर्षाच्या पोरीच्या तोंडावर दगड टाकून तिला ठेचलं महाराज. काय राक्षस वृत्तीचा मुलगा असेल तो, काय राक्षस वृत्तीचा नराधम असेल. कदाचित त्याला त्याच दिवशी जर का समाजाच्या ताब्यात दिला असता, समाजानं त्याला सबक शिकवला असता. पण कुठंतरी लहान तोंडी मोठा घास होत असेल, मी सगळ्यांची जाहीर माफी मागतो, पण प्रशासनाला माझा प्रश्न आहे, 3.5 वर्षाच्या पोरीवर अन्याय झालेला, अत्याचार झालेला आहे. अरे त्या पोरीच्या मायबापांना, तिच्या काकाबाबांना उपोषणाला बसावं लागतंय. ज्यांचा काळजाचा तुकडा गेलाय ते उपोषण करताय, आणि ज्या नराधमाना बलात्कार केला त्या नराधमाला शासन जेवू घालतंय. किती मोठी शोकांतिका. त्याचं रक्षण केलं जातं आणि हे न्यायची भीक मागायला बसलेत महाराज. याच्यापेक्षा अजून काय शोकांतिका पाहिजे? कुठं चुकतंय हो आपलं? चुकतंय कुठं आपलं? कुठंतरी मायबापांना विनंती असेल, पोरींना संस्कार देतात तेवढे संस्कार मुलांना सुद्धा दिले पाहिजे. प्रत्येक पोराला संस्काराची गरज आहे. एखादा मित्र जर एखाद्या पोरीचं नाव घेत असेल, दुसरा मदत करतो, त्याला हेल्प करतो, पण मी त्याला विचारतो, दादा ज्या मित्राला तू नालायकपणामध्ये मदत करतो कदाचित तो तुझ्या घरात सुद्धा किडे पाडेल, कारण तू सपोर्ट करतोय. भगवंत फिरून आल्याशिवाय राहत नाही, कारण कर्म माणसाला चुकत नाही. हा, तुम्ही जे पेरणार आहेत ना तेच उगवणार आहे. तुम्ही जे पेरणार आहेत तेच उगवणार आहे. 24 वर्षाचा मुलगा आहे, त्याला बालिक पण म्हणता येणार नाही ना, लहान आहे असं म्हणता येणार नाही. 24 वर्षाचा मुलगा. हा, अहो अगोदर असे लोक होते महाराज, दुसरी जातनी बाईले जरी बहीण म्हणा ना तरी मरानंतर शेवटनी बोयावणी तो बाहुले जाय. जातनी बी नाहीये, नातामा फक्त मानेल बहीण आहे, तरी मरान टाइमले शेवटनी बोयावणी तो मानेल बाहुले जाय. आते आते कितले परिणाम वाईट वैग्यात माहिती का? रक्तानी नाही, जातनी नाही, दुसरा जातनी बाईले जरी बहीण मानना तरी सुद्धा तिने शेवटली बोयावणी तो बाहुले जाय. आणि आते चुलत काकान पोरणी संगे चुलत भावनं, चुलत भावनं लपड, सगळी चुलत बहिणी संगे भावनं लपड. लाज वाटते हो. अरे आपला धर्म आहे, राजे छत्रपती शिवरायांची शिकवण आहे.
कल्याणच्या सुभेदाराची सून मावळ्यांनी उचलून आणल्याच्या नंतर सांगितलं, अरे परस्त्री आपल्यासाठी आपली माय, आपली बहीण, जरी आपली दुश्मनाकडची असेल पण ती परक्याची असली ना तरी सुद्धा आपली माय बहीण आहे. महाराज परक्याच्या बाईला आहेर करून पाठवले. ही आपली राजे छत्रपती शिवरायांची शिकवण आहे. ही शिकवण आहे तुकोबारायांची शिकवण आहे संतांची. जाई व तू माते न करी याच आम्ही विष्णुदास तैसे नोवे. तुकोबारायांची ती शिकवण आहे. परस्त्री आमच्यासाठी माय, आमची बहीण आहे. हे विचार तुम्ही रुजवले पाहिजे. हो, आणि कदाचित काही काही लोकेशले असं वाटस मी दुसऱ्यां घरमा किडा पाड राहिनो, येडा देवका डोळ्याला बसेले का तू तता किडा पाड, तुना घर दुसरा बाजार करीन निघ जाय, तुला समजाव बी नाही. हा, मन जरा खरं बोलणारच लोकेशले पचत नाही. आणि खरं बोलाल गौना बहिणीस वन, खरं बोलाल गौना सग्गी माय बी सांगस तू मन पोटना नाही शे असं. खरं लोके पचाडतात नाही. आपल्या असं वाटस मी बोलता झेंडा लाई राहिनो. हो, लक्षात ठेवायचं, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, करम तेरे अच्छे तो किस्मत तेरी दासिया, और नियत तेरी अच्छी तो घर में मथुरा कासिया. लोकांना आजही काही काही लोकांना जगता येत नाही. काही काही लोकेशले असं वाटस आमना धकी राय ना बुवा, आम्ही धकाट राहिनो भो, काय का बट रे भो. ज्या किडासले मासा खास ना पाणी मा, एक दिन असा आहेस ना बट धरण आटाय जास, नदी आटाय जास, आणि त्याच मासासले किडा खातस, पायी प्रत्येक नियस. हा, असा विचार नाही करा ना मन धकी राय ना. भगवान नाही चक्र गोल शे बट असा नंबर लागीन. आणि कुठंतरी चुकतंय ना आपलं खानपिन मा चुकाय राय ना, थोडं माफी मागस बरं का बहिणीस वन. तुमले असं वाटेन का रविकिरण महाराज इथलं उघडं उघडं का बोल राय ना, त्यांना बोलाना मागणं कारण असं आहे, फक्त 3.5 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतो. जर 18-20 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होत असेल, जर तिची चूक नसेल तरी लोक अंदाज लावतात तिचंही काहीतरी चुकलं असेल. लोक अंदाज लावतात तिचं काहीतरी चुकलं असेल. अरे या 3.5 वर्षाच्या पोरीला काय जीवन कळत असेल, तिच्यावर बलात्कार करतोय नराधम, म्हणून हे सगळं बोलावं लागतंय. आता सध्या खानपेन ठीक नाही ना, म्हणून विचारही शुद्ध राहिले नाही लोकांचे. हा, खाणं पिणं चांगलं राहिलं नाही म्हणीशीन विचार चांगला येतच नाही मनमा. उदाहरण म्हणीशीन सांगस, धुळं बी काय मोठी सिटी नाही शिव, प्रमाण शिरेत आडे बराच लोके गावना येल होतीन, आडे बराच जणे शेतकरी होतीन. मना प्रश्न आहे तुमले, आपला गावना लोके कोंबडी पाळतस, कोंबडी पाळतस ना ताई तुमनाकडे? कोंबड्या बिंबड्या देखील आहेत ना, नाही पाळतस देखील ते होतील ना, किंवा बकऱ्या बकऱ्या. हा, मग कोंबड्या पाळतस तुम्ही, कोंबडीच ना खाली अंडा ठेवतस उत्पन्नांसाठी. अंडा तुम्ही 15, 20, 25 अंडा ठेवतस ना, त्यांना माई कोंबडी 10-15 फोडस, त्याच ना माई 7-8 मोठ लावतस. मोठ लावा नंतर पाय पडीन माफी मांग राहिनो, मला फक्त तुमले पटाड दे नाही मनीषीन सांग राहिनो आई, हाई गोष्ट सांगानी नाही राहत पण सांगी दी राहिनो.
कोंबडीने अंडा फोडेल तस त्या मोठला व्हा नंतर मला असं सांगा, तीच कोंबडीना संगे चरणारा, तिनाच संगे फिरणारा, एक दिवस असा येस तो कोंबडा नको येवाल त्या क्षणले तो असा विचार करस का, हाई कोंबडी आणि मी एकच मायना फोडेल अंडा शेतस, आई म्हणी बहीण लागस भो, असं कोंबडा विचार करस का? समजा बकरीने दोन बच्चा जन्माला घालात, एक बोकड्या आणि एक आवट. आपल्याकडे आवटच म्हणतस ना, हा पाट म्हणतस का, हा पाट. समजा एकच बकरीना दोन पिलं शेतस, तो बकरा विचार करस का, आई पाठडी मन बहीण लागस बा असं नाही ना? आणि ते जर तुम्ही खाशात ते विचार कसा राहतील, तुम्ही गरमान गरमा विचार करजा. विठ्ठल विठ्ठल. शांती ब्रह्मनाथ बाबा यवनान अंगावर थुंकल्याच्या नंतर वरती बघत नाही. पुन्हा गावात मीटिंग भरवली, लोकांना सांगितलं गेलं नाथबाबांचं हे पद खोटं ठरलं पाहिजे, जो नाथबाबांना राग आणून दाखवेल, जो नाथबाबांना राग आणून दाखवेल त्याला पाहिजे ते बक्षीस देण्यात येईल, योग्य ते बक्षीस देण्यात येईल. नाथबाबांना फक्त राग आला पाहिजे. एकानं विडा उचलला, एकानं विडा उचलला, विडा उचलून नाथबाबांच्या घरी गेला. आता नाथबाबांना रागच आणून दाखवायचा आहे म्हणल्यावर नाथबाबांच्या घरात चप्पल सकट शिरला, पायमा चप्पल समज घरमा चालना घ्या. नाथबाबा म्हणे आपले काय घेणं देणं आहे, घरात नाही महाराज देवाऱ्यापर्यंत चप्पल घालून गेला माणूस, तरी नाथबाबा राग करत नाही. उलट त्या भाऊले बसाले आसन दिदीनं बस म्हणे, कारण ते शांती ब्रह्म होते, त्यांना रागच येत नव्हता. बसायला आसन दिलं. आसन दिल्याच्या नंतर पत्नीला सांगितलं, म्हणले गिरजी ऐक ना, मोठ्याचं लेकरू आलंय आणि आपल्या धर्मामध्ये असा नियम आहे, आपले धर्मग्रंथ आपल्याला शिकवतात अतिथी देवो भव. आपल्या धर्मामध्ये काय शिकवणे, अतिथी देवो भव. आपल्याकडे येईल पाहुणा आपल्यासाठी भगवान रास, काहीतरी स्वयंपाक लाव म्हणे. आणि आपला धर्माना प्रत्येक ग्रंथ माय ना, प्रत्येक ग्रंथ मायशी काढेले. आपल्याकडे येणारा पाहुणा तो आपल्यासाठी भगवान रास. खरं आहे ना बहिणी सोन, बरोबर आहे ना? हो, आपल्याकडे येणारा पाहुणा आपल्यासाठी भगवान रास. हा भगवान रास येणारा पाहुणा, फक्त त्या पाहुणाने प्रमाण ठेवायला पाहिजे. कारण जुना लोकेशने एक म्हण होती, पहिला दिन ना पाहुणा, दुसरा दिन ना पै, तिसरा दिनले कधी मुक्काम करीतली ना तुनी लाज कधी गई. पाहुणा पै. आता धुळ आहे, धुळामा जर नातेवाईकच ना कोणतरी खेडावर शेतस त्यासले येवा जावाले त्रास होई ना, येवा जावाला जर त्रास होत होईल मग धुळामा राहणं पडस होते, त्यासले आपला विरोध नाही, बरोबर आहे. इथला दूर ते रोज येण जाण करापेक्षा आठ थांबेल चांगलं शिवा, आहे की नाही? पण काही कारण नसताना बाकीना कुशाल बॅग भरले तर त्या विचारतात का हो, कथा म्हणतात काय नाही हो, वावरणा कामे आवराय घ्यात.
काही कामधंदा होता नाही, मग वाटणं आठ एक दिन तरी रायू भाऊ भाऊ, आठ एक दिन. अतिथी देवो भव, पण एक किंवा दोन दिवसाचा मुक्काम. बाकीना नेता तेलच ना माय कितला बी दिन राहतस. असाच एक पाहुणा एक गावले ग्या. आता पाहुणा येले म्हणजे अतिथी देवो भव, त्या भाऊले मस्त पाहुणचार. पहिला दिनले बासुंदी पापड्या, दुसरा दिनले डाळ भात मटण उसळ, 3 दिन 4 दिन पाचवा दिन उगी ग्या भाऊ काय घर माय निघे नाही. बाई नवराला सांगायला लागे याने काहीच चुरणना माय घर समाव याला काढा म्हणे. माणूस म्हणे मी सांगू शकत नाही त्याला जाय असं. मग काळजी करू नको, मी काहीतरी आयडिया करस, तू फक्त एक काम कर म्हणे. काय? तू फक्त किचन रूम मा गादी ठी दे आणि भांडा उपटजो म्हणे. ती बहिणी बी गादीनी गडीन गडी ठी दिनी, किचन रूम मा भांडा उपटायला लाग गई. अहो भाऊ पाहुणांजोडे बसेल होता, पाहुणांजोडे त्याने उठना इथलं इथलं टिपरा हातमा लिहिली ना, ग्या किचन रूम मा. एक कोपराला गादी पडेल होती, गादीले दडादड हाणे आणि आई बहीण तताना कोपराला आराय मारे, ओ my मी मर जासू ना, ओ my मी मर जासू ना. अहो भाऊ गादील मारे ती बहीण तती आराय मारे. पाहुणा देखील ना सारा कार आपला मुळे दांगडो घुसना भाऊ पाहुणा पै ग्या. माणूस सुना बाहेर देखाले, पाहुणाना पत्ता नाही. बाईल म्हणे ए बाहेर ये, म्हणे काय? अरे पाहुणा पै ग्या. दोन्ही नवरा बायको खुश. माणूस म्हणे देख कसं खोटं खोटं मार, पाहुणा पै ग्या. बाई म्हणे हा ना माय मी बी कसं खोटं खोटं रडणू, पाहुणा पै ग्या. पाहुणा दाबावर ते सांगे मी बी कसं खोटं खोटं जायला ना नाटक कर म्हणे. इथला नेता तेल काय काम ना, रातना मुक्काम, रातना रातना रातना. अतिथी देवो भव. गिरजाईला सांगितलं, गिरजे मोठ्याचं लेकरू आले काहीतरी स्वयंपाक लाव म्हणले. गिरजाईनं स्वयंपाक लावला, स्वयंपाक झाला. पतिदेवांना सांगितलं, नाथबाबांना म्हणले बसवा पाहुण्याला जेवायला. त्या माणसाला जेवायला बसवलं. जेवायला बसवल्याच्या नंतर ताट आलं समोर, त्या माणसाची टूप पेटली. आपण आटे जेवणले नाही येलेत, नाथबाबाला राग यायला पाहिजे, हाय काहीतरी करणं पडीन, आटे जेवणले बशी होत म्हणे आपण. मग नाथबाबांना राग आला पाहिजे असं काहीतरी करावं लागेल. मग नाथबाबांची पत्नी जेवू वाढत होती का? हाव भाऊ, जेवता जेवता उठणार नाथबाबां बायकोन पाठवर जाई बटणार. आता मला सांगा, आपल्या घरी कुणी अतिथी आलेला आहे आणि तो जेवायला बसलाय आणि आपली बायको जेवण वाढ राहिनी, जेव वाढत असताना अहो भाऊ जेवता जेवता उठना आणि बायकोन पाठवर बसना, कस काय वातावरण राही? बटाच ना जायलात ना तुम्ही असा ब्रह्मचारी साधू सारखा देखील ना, तुमले लगीनच समजत नाही बा. हो म्हणा बाप, मी का साधूच ना मटोरी गु झाला आज. हा लगीन लगीन बाबा लगीन.
आपल्याकडे कोणी अतिथी आलेला आहे, तो जेवायला बसलेला ना, आपली बायको जेवू वाढते आणि जेवता जेवता तो आपल्या बायकोन पाठवर बसना, कसं वातावरण राहील बाबा? आपण एक बुका मग मुका कटासो. नाथबाबांनी सांगितलं, गिरजे मोठ्याचं लेकरू त्या पाठीवर बसलंय, पडू देऊ नकोस बरं, पडलं तर पोरग्याला लागन. नाथबाबा जेवढे शांत का तेवढी पत्नी सुद्धा शांत होती. बाईनं सांगितलं, धनी स्वामी काळजी करू नका हो, हा धनी काळजी करू नका हो, पोराला पडू देत नाही, कारण मी पण माय लेकरं कसे सांभाळायचे हे मला चांगलं कळतंय, मला चांगलं जमतंय, मी पोराला पडू देत नाही. नाथबाबा जेवढे शांत ना माया हो तेवढी पत्नी सुद्धा शांत होती, म्हणून नाथबाबांना शांती ब्रह्म म्हणतात. कारण माणूस पुढे जास ना यांमागे बायकोशिवाय शानपण, बायकोशिवाय शानपण बसेल महाराज मंडळी, काका बाबा दादा, बाईशिवाय माणूस ना शानपण, बरोबर आहे ना? बाकीना सांगतो होती बापरे आवती दुडा माका उलट करी जाई भाऊ. मी खरं बोलायला अजिबात घाबरत नाही काकाश्री, हा तुषार काका, खरं बोलायला अजिबात घाबरणे नाही. बाईशिवाय माणूस ना शहाणपण नाही. जर समजा विकी दादा साहेब जर रविकिरण महाराजांना सांगितलं 10 लोकेशले जेवणान तयारी ठेवतो, यांसाठी घरमा बाई चांगली म्हणीशीन विकी दादा असं दकी राहणार, बरोबर आहे ना? उगच कोण बी दकत नाही. माणूसनी इज्जत वाढावानं बी या बहिणीसना हात माय, घटाडानं बी या बहिणीसनाच हात माय. मनीषीन मानचेशनी नेमन रावानं, हा नेमन रावानं, किडा पाडा नाही. हा त्यासनी भले 3 ग्राम न मागा ना ते 4 ग्राम न बनाय देवानं, पण नेमन रावानं, इज्जत वाढवणी होईल ते. बाईशिवाय शानपण नाही, कारण माणसाची इज्जत बाई वाढवते. काय मत आहे तुमचं? काय मत आहे? तुम्ही कार्यकर्ता जिथला मागे जाय बटेलेत मला दिकी राहणार नाही, तुम्ही पुढे पाहिजे होतात तो गागर पाड तुम्ही चांगला. हा वांदा नाही. समजा माणसाची इज्जत वाढते कशामुळे ऐका. तुमचे वर्गमित्र तुम्हाला भेटले, बाहेरगावी ड्युटीला होते, अचानक सण त्योहार काहीतरी आला ना, आल्याच्या नंतर सगळे मित्र भेटले, मित्र भेटल्याच्या नंतर तुम्ही मित्रांच्या समोरच बायकोला फोन करायचा आहे, माझे वर्गमित्र आलेले आहेत, क्लासमेट आहेत सर्व, मी त्यांना घरी आणतोय. घरी आणतोय एवढा शब्द ऐकल्याच्या नंतर बाईना मित्र येतात तोपर्यंत पाण्याचा ट्रे आणायचा, पाणी द्यायचं, लगेच चहा आणून द्यायची आणि त्या मित्रांच्या समोरच नवऱ्याला बोलवायचं, ए तुमचे मित्र आलेत, कधी येणार आहेत ते आपल्या घरी, नाश्ता बनवू का, काही पोहे बे बनवू का? त्या 10 मित्र 100 ठिकाणी चर्चा करतास, काय बाबासाहेबनी बायको होती भो, त्याने नुसता फोनच करा तिथला मग पाणी आणि चहा आणि लगेच नाश्ता बी विचाराय. ती बिचारी माऊली काय बाई समजदार होई भो. ती बाईनी थोडीशी मेहनत, पण आपलं 100 ठिकाणी नाव निघस, बरोबर आहे ना? 100 ठिकाणी नाव निघस. पण तीच जागावर समजा ते रविकिरण महाराजल्या ते गाडीना प्रॉब्लेम म्हणून मुक्कामी राहीस घ्या, आणि सकाळ मग निघ नाही बुवा, निघान टाइमले एखादा भाऊनी ध्यान पडी की दोंडाईचेकर रविकिरण महाराज मुक्कामले थांबेल होता. मन समोरच बाईल फोन करू, हे दोंडाईचेकर बाबा राही जाय शेत घरले युकाचे आले. तर ती बहीण फोन मा सांग कोणता करत आलेला राय ना तू आखो समजी जाओ यान घर मा अख्खा कुंदा मातेले रे भाऊ, हा पुरा कुंदा समजी जास माणूसले आहे की नाही. हो नाव वाढाव नाही मोठं करणं का घटाण नाही आहे, बाईना आत्मा आहे बरं का. म्हणे शीन बऱ्याच गोष्टी बाईना ऐकण्या पडतील, तुमले असं नका वाटू द्या बाईशनी बाजू धरी चालना महाराज. ओ देवनी सुद्धा बायकोना ऐकेल शे. हा आणि जवळजवळ आडेपडे बाय बसेल बाया हुशार आहेत बिचाऱ्या, ते बी तुमनं चांगलानच सांगतील, त्या बी तुमनं चांगलानच सांगतील, त्या असं थोडी सांगतील. नाही सांगा ना तुमनी बहीणले साडी लेवा ना शेमन घर माहेर पडेल तो नेसाट दिसू असे नाहीत ना बहिणी तुम्ही. बट्या बाया चांगल्या दिखी राहणार त्या, असं असं किडा पाडावत नाही त्या बिचाऱ्या, नाही हुशार आहेत बिचाऱ्या का बहिणी, खरं आहे का नाही? धुळाने बाया नाहीत त्याच्या. मी जे सांगणार ना बट तताने बाईस ना सांगायचं जडे तुमनं कोण राहत नाही तताना आट्यानं सांगेन कोण बरेल घर मग दाती घालली भू. हा त्या इथल्या बहिणी आहेत एक एक बुक्कामा मुक्का टाकते मला. बाईने ठरवलं इज्जत वाढते, बाईने ठरवलं इज्जत घटते सुद्धा. अजून उदाहरण सांगेल, एक बाईचा नवऱ्याचा जरा शाब्दिक वाद चालू होता. बाई म्हणे मनामुळे तुमनी इज्जत आहे. तो म्हणे ए मला छानपणा शिका नको, अक्का धुळा ना लोक मला देखतात राम राम करतोस म्हणे. अहो म्हणे अक्का धुळं का तुमले राम राम करे ना, पण मनाशिवाय तुमनी इज्जत नाही. अहो म्हणे मला छानपणा शिका नको, बडा मोठाला लोक मला वैयक्तस. अहो आवरायच नाही. बाई म्हणे लेऊ का परीक्षा, चालीन ले म्हणे परीक्षा. नेमका आमदारकीनी निवड चालू होती ना भाऊ, गावमा भाषण दी राहता, ज्यांना कोणाला घर नसेल त्यांना घरकुल मंजूर करून देईल, ज्यांना विहिरी नसतील त्यांना विहिरी मंजूर करून देईल, आपला एरियाना पूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीटना बनाई दिसू, फक्त आमना आमदारले निवाड द्या. पुरा वजनमा भाषण दी राहता. अहो भाऊ वजनमा भाषण दी राहता, घरमा 7-8 वरीसनं पोरग होतं, त्या पोऱ्याला त्या बाईनी दाडा म्हणे वय रे पिंट्या तून बापले सांग मन मायनी तुमले पुरण वाटाल बोलाव. अहो पुरा वजनमा भाषण दी राहता, ते 7-8 वरीसनं पोरग म्हणे पप्पा म्हणे काय रे भाऊ, म्हणे तुमले मन माईन घर पुरण वाटाल बोलाव म्हणे, याले ही वाया मग आम चाले. इथला लोके भाषण ऐकी राहणार नाही, बायको पुरण वाटाल बोलाय राहिनी, याले ही वायामा तंडा गाम चाले, काही सुधरे नाही याले. त्यांनी बीपी लो वय या भाऊनी. गाय गाई स्टेजवर त्यांनी उतरना घर मागू शिरांता, ज्या लोके सब ऐकाले त्याच दांगडो दकाल पुढे, आणि लोके ना धंदा आहे शिल गाय ना अंगशकानं.
बाकी ना तिथला आडाव राहतच ना, जर घरमा वाद व्हायला राहणार ना, एखादा जर वर जाल जास ना, ए जाऊ नको रे आता वर रे, जिरू देर त्यासनी हा यास ना आणि तुम ना बहिणी सोन बाजून घरमा जर दांगडोस ना, या वट्टावर नि वट्टावर चप्पल उलट मार देते, आखो दे देव बा आखो दे. ज्या सब ऐकायले त्या दांगडो दाखाल पुढे. अवघर माग्या बाईल म्हणे तुला अक्कल नावनी वस्तू शे का? अरे दिमाग ना वापर करणं, एवढा लोके बसेलेत मनसा बामा, मी लोके काय समजाडारून तू कुशाल कुशाल माले पुरण वाटाल बोलावं म्हणे. बाई म्हणे मी सांगतो ना मी ठरावती इज्जत वाढवसून मी ठरावती इज्जत घटाडसू बी. अरे ई काय गई ते राखीले, पण तुमले मान्य ना मनाशिवाय इज्जत नाही म्हणे. हो बट मान्य शे. हो, बाई हुशार होती, बाहेरून लोके उभा होता त्यासल्या म्हणे तुमले काय वाटणार ना, मी मन नवराल पुरण वाटाल बोलावं का, मी इथली येडी आहे का? मग मना नवरान सभाले इथला लोके पटेल शेतस मनी पुरण वाटी टेले मन नवराला सांग पटासनं गोट तोंड कर द्या, पुरण वाटी द्या तुमना हाते काय राखली ना, राखली ना. हो बाईने ठरावं इज्जत राखस बी आणि बाईने ठरावं ती इकस बी. मनीषीन बऱ्याच गोष्टी ऐकण्या पडते. हा त्यामुळे आम्ही लग्न करत नाही भाऊ शिलगावत होतं. मग मुकलाच ना तेच मन माय ना मारत ना लगीन काय नोयले अशी. अरे मना घर मा येरारले ठोकावतो रे काका. या चित्र बी मनास येत नाही. हरी हरी विठ्ठल विठ्ठल. पत्नीनं सांगितलं धनी काळजी करू नका, लेकरं वागवायची सवय आहे म्हणले मला नाथबाबांची पत्नी. एवढे शांत दोघं नवरा बायको एवढे शांत होते का? एवढे शांत होते म्हणून नाथबाबांना शांती ब्रह्मपद. आणि ती शांती ब्रह्म नाथबाबा तुम्हा आपल्याला संदेश देत आहे, भैया जर भगवंताची प्राप्ती करायची असेल ना, भगवंताची प्राप्ती करायची असेल तर अगोदर संतांच्या पायी लोटांगण घालावं लागेल. जोपर्यंत जीवनामध्ये संत येत नाही तोपर्यंत भगवंताचं तुमचं नातं जुळत नाही. काही काही लोकांना गैरसमज असतो, मी रोज देवपूजा करत, मी रोज देवपूजा करत, देव म्हणा बोलतो जोडेना नातं यार, तुम्ही फक्त देवले नैवेद्य दी येतच, पण ज्याने साक्षात हाते गाई खा वाढेले त्याले सुद्धा गुरु करणं पडेले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
सर्व संत मांदियाळ बसले होते, सर्व संत बसले आणि गोरोबा काकांना वाटलं की थोडी परीक्षा घ्यायची सगळ्यांची. गोरोबा काकांनी हातमा एवढं एवढं टिपरली ना, कारण ते कुंभार होते, प्रत्येकाच्या डोक्यावर मारत होते. सगळे बसून राहिले. नामदेवरायांच्या जवळ गेल्याच्या नंतर नामदेवराय उठून उभे राहिले. म्हणे नामदेवरायाने पड काढली. गोरोबा काकांनी आवाज दिला, म्हणे नामा तू कच्चा. नामदेवराय देवाच्या मंदिरात गेले, भगवंताला सांगितलं, म्हणले देवा सर्व असले पक्क सांग म्हणे, गोरोबा काकासनी सर्वासले पक्क सांग, मला एकलाल कच्चं सांग, पण यासनापेक्षा मी तर तुला हातेगाई जेवाडस ना, म्हणा हातेगाई जेवण करस ना तू, मग मी कच्चा कस काय? देवनी सांग, जोपर्यंत गुरु करत नाही तोपर्यंत तू न मना नातं फक्त मंदिर पुरतं मर्यादित राही. दुसरा अवतार मा, दुसरा रूप मा तुम्हाला ओळखूच शकत नाही. दुसऱ्या रूपात जर ओळखायचं असेल ना तर तुला गुरु करावा लागेल. जोपर्यंत जीवनात गुरु नाही तोपर्यंत भगवंताची प्राप्ती नाही. आणि मग जर का भगवंताशी नातं जोडायचं असेल तर अगोदर संतांच्या पायी लोटांगण घालावं लागेल. पण संतांच्या पायी लोटांगण घालण्यासाठी तसे संतही भेटणं गरजेचं आहे. तसे संत भेटणं गरजेचं आहे. कारण आता सध्या